लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील मोबाईल गल्ली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महात्मा गांधी रोडवर ॲपल कंपनीच्या वतीने छापे टाकण्यात आले. या छाप्यात नामांकित कंपनीच्या बनावट यू एस बी केबल्स आणि मोबाईलच्या बॅक कव्हरची राजरोसपणे विक्री होत असल्याचं पुढे आलेलं आहे. या कारवाईत साडेतीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून या प्रकरणी सहा विक्रेत्यांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्वरूप सिंग कोजाराज सिंग चव्हाण, हितेश उर्फ हनी किशनचंद रोहिडा, अशोक कुमार बेराराम बिश्नोई, गोविंद हरिराम बिश्नोई, महेंद्रसिंग भेरसिंग चव्हाण आणि धनराज मंकाराम चौधरी अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित विक्रेत्यांची नावे आहे. याबाबत मोबाईल कंपनीचे कुंदन बेलोसे यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. नाशिकतील एम जी रोड भागात असलेल्या मोबाईल मार्केटमध्ये नामवंत कंपनीच्या बनावट मालांची राजरोसपणे विक्री सुरू होत असल्याची माहिती कंपनीला मिळालेली होती. त्यानुसार सोमवारी पथकानं छापेमारी केली. या कारवाईत संशयितांच्या दुकानामध्ये हुबेहूब दिसणाऱ्या लाखो रुपये किमतीच्या बनावट यू एस बी केबल्स आणि मोबाईलचे बॅक कव्हर्स आढळून आले. सहा दुकानांमधून सुमारे तीन लाख बावन्न हजार सातशे रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक नरुटे आता पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.